नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. लवकरच नवरात्रीचे उपवास चालू होत आहेत आणि आपण नेहमीच उपवासासाठी खिचडी किंवा sabudana Vada बनवतो, पण या वर्षीच्या उपवासासाठी आपण कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तयार होणारा चवीला सुद्धा भन्नाट असा पदार्थ बनवतोय. तर त्यासाठी इथे मी एक वाटी भगर म्हणजे वरी घेतली आहे. आता ही वरी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे ही भगर मी व्यवस्थित साफ करून घेतली आहे. आता ही भगर आपण पाण्याने एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे भगर मी एक 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये ही भगर बुडेल एवढं पाणी घालायचं. तर इथे मी 1 ग्लास इतकं पाणी यामध्ये घातलं आहे. त्यानंतर आता ही भगर या पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात आणि आता या बाउलवरती झाकण ठेवायचं आणि एक 15 मिनटं ही भगर भिजवून घ्यायची. तर इथे एक 15 मिनटं झाली आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता भगरसुद्धा अगदी छान व्यवस्थित भिजली आहे. आता ही ज्या पाण्यामध्ये आपण भगर भिजवली आहे ते पूर्ण पाणी आपण यामधून निथळून काढूयात. थोडंसुद्धा पाणी यामध्ये शिल्लक नाही राहिलं पाहिजे. तर इथे सर्व पाणी मी निथळून काढले. तुम्ही बघू शकता ही भगर पूर्णपणे कोरडी झाली आहे, यामध्ये थोडंही पाणी शिल्लक नाही आहे. तर आता ही भगर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण ज्या वाटीने मोजून भगर म्हणजे वरी घेतली होती त्याच वाटीने मोजून यामध्ये 2 वाटी पाणी घालायचं आहे. तर इथे प्रमाण लक्षात ठेवा, जेवढी तुम्ही भगर घ्याल त्याच्या दुप्पट तुम्हाला या ठिकाणी पाणी वापरायचं आहे. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं. तर इथे मी जे काही तुम्हाला मिठाचं सुद्धा प्रमाण सांगितलं आहे ते सुद्धा एकदम परफेक्ट आहे. आणि आता हाय फ्लेमवरती या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे हाय फ्लेमवरती मी पाण्याला एक उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जी भगर भिजवून घेतली होती ती घालायची. सर्व भगर पाण्यामध्ये घातली की आता ती पाण्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. भगर पाण्यामध्ये मिक्स करून घेतली की गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि आता कढईवरती झाकण ठेवून ही भगर छान अशी शिजवून घ्यायची. भगर शिजवून घेत असताना अधूनमधून अशा पद्धतीने झाकण काढून खालून एकसारखी मिक्स करत राहायचं, म्हणजे खाली लागून करपणार सुद्धा नाही. किंवा भगर शिजवताना जे तुम्ही भांडं घ्याल ते घेताना जाडबुडाचं घ्या. मी सुद्धा इथे जाडबुडाचीच कढई वापरली आहे, पण अधूनमधून मी चेक करत राहणार आहे. तर इथे अधूनमधून झाकण काढून खालून एकसारखं मिक्स करत ही भगर मी छान अशी शिजवून घेतली आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता यामधलं सर्व पाणी आटले आणि इथे भगरसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम छान मौसूद अशी शिजली आहे.
आणि मोकळीसुद्धा शिजली आहे, अजिबात चिकट झाली नाही आहे. आता ही भगर आपण एखाद्या परातीमध्ये किंवा मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी परात घेतली आहे, कारण ही भगर आपल्याला मळून घ्यायची आहे, त्यामुळेच मी सुरुवातीला सांगितलं होतं परात किंवा मोठं एखादं ताटच वापरा. त्यानंतर आता ही सर्व भगर मी या परातीमध्ये काढून घेते. तर इथे शिजवून घेतलेली सर्व भगर मी परातीमध्ये काढून घेतली आहे. आता ही भगर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे, म्हणजे जराही कोमटसुद्धा राहिली नाही पाहिजे, म्हणजे मळतानासुद्धा व्यवस्थित मळून घेता येईल. तर इथे ही भगर पूर्णपणे थंड झाली आहे, हाताला अजिबात चटका बसत नाहीये, अगदी जशी हवी आहे तशी व्यवस्थित थंड झाली आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा शिजवून त्याची सालं काढून घेतली आहेत. आता हा शिजवून घेतलेला बटाटा यामध्ये खिसून घालूयात. तुम्ही हाताने मॅश करून घातलात तरी चालेल, पण अशा पद्धतीने खिसून घातला की त्याच्या गुठळ्या किंवा गाठी यामध्ये राहत नाहीत. अगदी व्यवस्थित आणि एकसारखा या भगरीमध्ये हा बटाटा मिक्स होतो. तर इथे सर्व बटाटा मी खिसणीने खिसून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतले. इथे मी पोहे खायच्या चमच्याने हे कूट मोजून घेतलं आहे. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या आणि त्यासोबतच पोहे खायच्या चमच्याने यामध्ये 4 चमचे दही घालायचं. तर यामध्ये मी इथे जे काही साहित्य वापरलं आहे ते आमच्याकडे उपवासाला खातात. आमच्याकडे जिरे किंवा कोथिंबीर उपवासाला चालत नाही. जर तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही जिरे आणि कोथिंबीरसुद्धा यामध्ये वापरू शकता. आणि मीठ आपण भगर शिजवून घेतानाच सुरुवातीला घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला घालायची काहीही गरज नाही. त्यानंतर आता हे सर्व साहित्य या भगरीमध्ये आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे सर्व साहित्य या भगरमध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता ही भगर आपल्याला मळून घ्यायची आहे. तर भगर मळून घेताना जास्त वेळ मळत बसायची काहीही गरज नाही, फक्त आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पण इथे तुम्ही बघू शकता भगर हाताला बऱ्याच प्रमाणात चिटकतीये. तर त्यासाठी इथे मी वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलंय. आता एकदम थोडं थोडं तेल हाताला लावायचं आणि याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपण जसं पीठ मळून घेतो त्या पद्धतीने ही भगर मळून घ्यायची नाहीये. तर हाताला थोडं थोडं लागेल असं तेल लावायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने हलक्या हाताने जोर देऊन ही भगर मिक्स करत राहायचं आणि गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे मी लागेल असं थोडं थोडं तेल हाताला लावून गोळा तयार करून घेतला आहे. या ठिकाणी मी फक्त 1 ते 1.5 चमचे तेलाचा वापर केला आहे, त्यापेक्षा जास्त तेल वापरलं नाहीये. तर इथे एकदम परफेक्ट असा गोळा तयार झाला आहे. त्यानंतर काय करायचं, सुरुवातीला हात स्वच्छ धुवून घ्यायचे, कोरडे करायचे आणि त्यानंतर हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही.
हाताला तेल लावल्यानंतर मळून घेतलेल्या पिठातला एक गोळा काढून घ्यायचा. दोन्ही हाताच्या मध्ये धरून त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आणि मधून चपटा करायचा आणि मध्ये होल पाडायचा. म्हणजे आपण जसे मेदूवडे बनवतो अगदी त्याच पद्धतीने हे वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लहान, मीडियम किंवा मोठ्या कोणत्याही साईजमध्ये हे मेदूवडे बनवू शकता. आपण ही भगर आधीच शिजवून घेतली आहे, त्यामुळे जरी तुम्ही मोठ्या आकाराचे हे मेदूवडे बनवले तरी आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळले जातात, अजिबात कच्चे राहत नाहीत आणि वरूनही छान कुरकुरीत तयार होतात. आणि मेदूवडे बनवताना लक्षात ठेवा, हाताला तेल लावूनच बनवून घ्या, म्हणजे पीठ हाताला चिटकणार नाही आणि मेदूवडेसुद्धा एकदम परफेक्ट शेपमध्ये तयार होतील. आणि आता राहिलेल्या सर्व पिठाचे सुद्धा याच पद्धतीने मी मेदूवडे बनवून घेते. तर इथे मी सर्व पिठाचे मेदूवडे बनवून घेतले आहेत आणि आपण इथे जे एक वाटी वरीचं म्हणजे भगरीचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये या ठिकाणी 19 ते 20 मेदूवडे अगदी सहज बनवून तयार होतात. मी लहान, मध्यम आणि मोठ्या तिन्ही आकारामध्ये हे मेदूवडे बनवून घेतले आहेत. आता हे वडे आपण तळून घेऊयात. तर इथे वडे तळून घेण्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल एकदम कडकडीत गरम पाहिजे. त्यानंतर आता हे मेदूवडे आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. तर मेदूवडे तेलात सोडण्याआधी लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. हाय फ्लेम केल्यानंतरच मेदूवडे तेलामध्ये सोडायचे आहेत. मेदूवडे तेलामध्ये सोडल्यानंतर एक मिनिटभर तरी चमच्याने ते हलवायचे नाहीत. तुम्ही चमच्याने वरच्या बाजूने यावरती तेल सोडू शकता, पण खालून अजिबात हलवायचे नाहीत. जर तुम्ही एक मिनिटाच्या आधी हे मेदूवडे खालून हलवायला गेलात किंवा मोकळे करायला गेलात तर तुम्हाला चमच्यावरती दिसत असेल हे मेदूवडे खालच्या बाजूने तुटतात. तर इथे तुम्ही बघू शकता एक मिनिटभर मी मेदूवडे अजिबात हलवले नव्हते आणि ते आपल्या मनाने कढईपासून वेगळे झाले आहेत. आणि या पद्धतीनेच हे मेदूवडे कढईपासून वेगळे झाले की पलटी करायचे. मेदूवडे कढईपासून वेगळे झाले, पलटी केले की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता आलटीपलटी करत मध्यम आचेवरती हे मेदूवडे तळून घ्यायचे. मंद आचेवर तळायचे नाहीत, नाहीतर तेलकट होतात. त्याचप्रमाणे जर हाय फ्लेमवरती तळलं तर आतून तर शिजतात, कारण वरी आपण आधीच शिजवून घेतली आहे, पण वरून जे कुरकुरीत झालेले असतात ते तेलामधून वेगळे केले की एक थोड्याच वेळात मौसूद पडतात. त्यामुळे मेदूवडे मध्यम आचेवरतीच तळून घ्या. त्याचप्रमाणे वडे तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल तेलावरती बरेचसे बुडबुडे आले होते, फेस आल्यासारखं झालं होतं आणि तेच तेलावरचे बुडबुडे आता पूर्णपणे कमी झाले आहेत आणि वड्यांनासुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम छान सोनेरी रंग आला आहे. तेलावरचे बुडबुडे पूर्णपणे कमी झाले की समजून जायचं वडे अगदी व्यवस्थित आणि आतपर्यंत छान असे तळले गेले आहेत. तुम्ही इथे वड्यांचा कलरसुद्धा पाहू शकता, किती सुंदर आणि एकसारखा आलाय.
आता हे वडे आपण एखाद्या टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. आणि हो, एका वेळी तुम्हाला फक्त 2 किंवा 3च वडे तळून घ्यायचे आहेत. कढई मोठी असेल तर जास्त प्रमाणात तळून घेतलं तरी चालेल, पण जर कढई लहान असेल तर हे वडे एकमेकाला चिटकून सुद्धा तुटू शकतात, त्यामुळे एका वेळी 2 किंवा 3च वडे तळून घ्या. आणि आता राहिलेले वडेसुद्धा आपण याच पद्धतीने तळून घेऊयात. तर इथे मी पहिली बॅच वड्याची तळून घेतली आहे. त्यानंतर पुन्हा गॅसचा फ्लेम हाय करायचा. हाय फ्लेम केल्यानंतरच वडे तेलामध्ये सोडायचे. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, 1 मिनिटभर तरी चमच्याने ते हलवायचे नाहीत. आणि इथे तुम्ही बघू शकता वडे तेलामध्ये सोडल्यानंतर त्याच्यावरती बरेचसे बुडबुडे आणि फेस आल्यासारखं झालंय. एका मिनिटानंतर हे वडे पलटी करायचे आणि आता गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि आता अलटी-पलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे आपण तळून घेऊयात. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेले सर्व वडेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व वडे मी तळून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. त्याचप्रमाणे इथे मी तुम्हाला दाखवते वडे अजिबात तेलकट झाले नाहीयेत. त्याचप्रमाणे इथे पाहू शकता किती छान कुरकुरीत तयार झाले आहेत. तसेच इथे मी तुम्हाला एक वडा फोडून सुद्धा दाखवते, तुम्ही आतून सुद्धा पाहू शकता. आणि विशेष म्हणजे आपण यामध्ये इनो सोडा काही सुद्धा वापरलं नाही, तरी सुद्धा तुम्ही आतून हे वडे पाहू शकता, मस्त जाळीदार आणि मऊसूद असे झाले आहेत. हे वडे तुम्ही दह्यासोबत, दह्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. उपवासाच्या चटण्यांची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये उपवासाला एकदा तरी हे उपवासाचे मेदु वडे नक्की बनवून पहा. खरंच चवीला एकदम भन्नाट अप्रतिम लागतात. आणि हे उपवासाचे वडे जर तुम्ही एकदा बनवलेत ना तर घरातले सर्वजण 9 दिवस तुमच्यासोबत उपवासच करतील, एवढे हे वडे चवीला भन्नाट लागतात. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.